आपल्या सगळ्यांना माहिती असेल की बैलगाडा शर्यत ही आपल्या ग्रामीण भागातली अतिशय महत्त्वाची परंपरा आहे. ह्यासाठी गेल्या पंचवीस वर्षामध्ये खूप मोठं राजकारण झालं. गेल्या पंचवीस वर्षामध्ये अनेकांनी वे वेगवेगळे दावे केले. बैलगाडा शर्यत हा विषय हायकोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये, पोलीस स्टेशनमध्ये सगळीकडे गाजलेला, अगदी देशाभरात. फक्त मला एवढं सांगू इच्छितो की अनेकांनी क्लेम केलं की मी घोडीवर बसेल, घोड्यावर बसेल, परंतु बैलगाडा शर्यती चालू होण्यासाठी न्याय मंदिरामध्ये न्याय मागण्याचं काम मी सतत आठ दहा वर्षात केलेलं आहे. आत्ताचे नाही, सुरुवातीच्या दोन तीन केसेस माझ्यावर ह्या बैलगाडा शर्यतीच्या माझ्या अंगावर आहेत. त्यापैकी एक महत्त्वाची आणि बैलगाडा क्षेत्राला कलाटणी देणारी जी केस होती, जी घटना झाली जानेवारी दोन हजार पाचमध्ये मंचर येथे. मी खासदार झाल्यानंतर एकच वर्ष झालं होतं, एकही वर्ष नव्हतं, तर सात आठ महिनेच झाले होते आणि अचानक बैलगाडा शर्यतीवर बंदी आली. त्या बंदीच्या निषेधार्थ शेतकरी, बैलगाडा मालक यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन मंचर बंद आणि मंचरमध्ये मोर्चा काढला होता. त्यावेळेला मी तिथं उपस्थित होतो. माझ्या समवेत कैलासवासी माजी आम खासदार, माजी आमदार आदरणीय किसनरावजी बानखेले होते आणि इतर पासष्ट असे सदुसष्ट अडुसष्ट लोकांवर ती केस दाखल झाली. त्यावेळेला कल्याण पवार मंचरचे पोलीस स्टेशनचे इन्चार्ज होते.
दुर्दैवानं ह्या केसला उभं राहायला वेळ लागला. घोडेगाव कोर्टामध्ये होती त्यावेळेला केसच्या काही तारखा झाल्या, परंतु नंतर पोलीस स्टेशननं त्याच्यामध्ये नवीन कलम ॲड केलं तीनशे सात. तसं तीनशे सातचा विषय काहीच नव्हता, परंतु त्यावेळची राजकीय परिस्थिती, त्यावेळेला पोलिसांवर असलेला दबाव, त्यामुळं आमच्या सर्वांवर तीनशे सातचा गुन्हा दाखल करायला लावला तो दोन वर्षानंतर. गुन्हा म्हणजे दंगलची घटना झाल्यानंतर दोन वर्षानं कलम ॲड केलं, त्यामुळं तीनशे सात हा तीनशे सेशन कोर्टचा खटला असल्यामुळं तो खेडला वर्ग करण्यात आला, खेडला सत्र न्यायालयामध्ये. आणि त्यानंतर आजपर्यंत कधीही जी अडुसष्ट लोकांवर केस आहे, जे आरोपी आहेत, ते सगळे एकत्र कधीच हजर राहिले नाही. बऱ्याचशा वेळेला महिन्यातनं एक केस व्हायची, दोन महिन्यातनं एक व्हायची, महिन्यातनं दोन व्हायच्या तारखा, परंतु कधीही सगळे लोक एकत्र आले नाही. केस उभी राहण्याची अट अशी असते की सगळ्या लोकांनी जर उभे राहिले तर केस चार्ज होते. चार्ज न झाल्यामुळं तो विलंब वाढत गेला. शेवटी एकदाचं मी पुढाकार घेतला. काही शेतकऱ्यांनी ज्यांच्यावर केसेस आहेत त्यांचा खूप आग्रह होता, रेटा होता, त्यांनी सगळ्यांनी पुढाकार घेऊन ही केस उभी राहण्यासाठी सगळ्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला. काही वकिलांनी अशी मागणी केली की बाबा याचं सेपरेशन करू, जे लोक रेग्युलर येतात त्यांची वेग वेगळी केस उभी राहील आणि बाकीच्यांची वेगळी राहील. पण शेवटी वकी जज म्हणाले नाही, ठीक आहे, एकदा तुम्ही प्रयत्न करा. मग गेल्या एक दीड वर्षापूर्वी सगळे लोक एकत्र आले आणि दरम्यानच्या काळामध्ये सुप्रीम कोर्टाचा आदेश असा निघाला की जे ज्या ज्या भागातले माजी आजी आमदार खासदार असतील लोकप्रतिनिधी, त्या सगळ्यांच्या केसेस प्रायोरिटीवर घ्या, त्यासाठी वेगळं कोर्ट स्थापन करा, वेगळी यंत्रणा उभी करा. असं झाल्यामुळं मग तारखा पटपट पडत गेल्या गेल्या दीड दोन वर्षापासून, आणि मग त्याला जास्त वेग आला तो आत्ता गेल्या सहा महिन्यापासून. शेवटी काल केस उभी राहिली, अंतिम तारीख होती.
काल जवळजवळ चार वाजेपर्यंत आम्हा सर्वांना तिथं थांबावं लागलं खेड कोर्टामध्ये आणि चार वाजता साडेतीन पावणे चारला कोर्टानं आम्हाला बोलवलं, सगळ्यांची ओळख परेड घेतली आणि सांगितलं की आता तुमच्या विरोधात कुठलेही सबळ पुरावे नसल्यामुळं तुमची सगळ्यांची निर्दोष सुटका करण्यात येत आहे.